Oh, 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 it happened again. I've stayed for too long and I woke up at your place again. And all this time we said this would end. Instead we completed that both of us needed more than.
Hi, hello, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ताच मी अनबॉक्सिंग केलं आहे या फिलिप्सच्या हँड ब्लेंडरचे आणि तुमच्यापैकीच काही मैत्रिणींची मला कॉमेंट होती की ताई, मिक्सरवर जे काही लोणी बनवते तू काढते त्याऐवजी हँड ब्लेंडर यूज कर. तर विचार करून करून घेऊ की नको घेऊ की नको करत मी आत्ता हा शेवटी मागवलेला आहे. आणि हो, मी 2-3 कंपन्यांना कम्पेअर केलं आणि त्यानंतर फिलिप्सच फायनल केला आहे. यावरती प्राईस तुम्हाला 2000च्या वरती दिसेल, पण हा 1590 का 1599ला आम्हाला मिळाला आहे, म्हणजे 1600 रुपये. या ब्लेंडरसोबत हे 2 एक्स्ट्राचे ब्लेड्स मिळालेले आहेत. याच्यासोबत मी कम्पेअर केंटचा एक केला होता. केंटचा दिसायला खूप सुंदर होता, बट फिलिप्सचा रिव्ह्यू चांगला होता. याच्यासोबत एक्स्ट्राचे ब्लेड होते आणि जर का आपल्याला तो हँग करून ठेवायचा असेल तर एक स्टँडसुद्धा होतं, म्हणजे सॉकेटसुद्धा होतं. तर शेवटी हा फिलिप्सचा घेतलेला आहे. हा 250 वॅटचा आहे. तर ठीक आहे आपल्यासाठी लोणी किंवा बाकी ज्यूस किंवा बाकी काही गोष्टी जर वाईप करायच्या असतील, ब्लेंड करायचे असतील तर हा सफिशियंट आहे. मी आता 15 दिवसाची जी काही साय साठवली होती त्याचं लोणी काढणार आहे. आणि साय ही विदाऊट विरजन, म्हणजे त्यामध्ये विरजन न टाकता आम्ही कलेक्ट करतो. आणि जेव्हा लोणी काढायचं आहे त्याच्या आदल्या दिवशी त्याला त्यामध्ये विरजन टाकलं जातं, म्हणजेच दही लावलं जातं त्याचं. ती साय पातेल्यामध्ये वेगळ्या घेऊन गरम केली जाते आणि कोमट झाल्यानंतर त्यामध्ये विरजन टाकलं जातं. अशा पद्धतीनं लावलेलं हे साईचं दही आहे, जे मी आता मोठ्या टोपामध्ये ट्रान्सफर करून घेते आहे. मोठ्या टोपामध्ये हवं तसं अगदी मोकळ्या हाताने मला ब्लेंडर फिरवता येईल. आणि मी आता भरपूर त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. I hope की या ब्लेंडरनी छान असं लोणी निघेल. तर छान वाटतं हे, अगदीच इझी आहे. मिक्सरपेक्षा खूपच यामध्ये व्याप कमी आहे थोडक्यात. आता मला फील होतं आहे की हां, बरं झालं मी ब्लेंडर घेतला, कारण एकाच वेळी हे लोणी निघणार आहे. मिक्सरला मात्र मला 2-3 वेळा ते भांडं लावावं लागायचं. किती छान लोणी निघालं आहे बघू शकता तुम्ही. तर 15 दिवसांमध्ये हे इतकं सारं लोणी जमा होतं.
घरच्या घरी खाण्यासाठी ताजं ताजं बटर आणि घरचंच तूप, तर छान वाटतं जेव्हा आपण हे अगदी रॉपासून सगळं बनवतो. म्हणजेच दूध गोठ्यातून आणणं, त्याची साय साठवणं, विरजण लावणं आणि नंतर हे लोणी आणि मग तूप. तर खरंच भारी आहे ही प्रोसेस सगळी. एक वेगळ्या प्रकारचं सॅटिस्फॅक्शन मिळतं जेव्हा हे सगळं आपण स्वतः बनवतो. ब्लेंडर नवीन आहे, मग तो कसा काम करतोय हे प्रितिशला पाहायचं होतं. एकदा लोणी काढून झालेल्याच ताकामध्ये पुन्हा हा लोणी काढतोय. आणि मैत्रिणींनो, हे उरलेल्या ताकाचं तुम्ही काय करता मला नक्की सांगा, कारण याला चव वेगळी असते, यातून सगळा अर्क निघालेला असतो, त्यामुळे ते चांगलं नाही लागत. आम्ही जेव्हा केव्हा असं लोणी काढतो ते फ्रीजला पुन्हा नाही ठेवत, डिरेक्टली लगेच त्याचं म्हणजे कडवून घेतो, ते तूप बनवून घेतो. तर बारीक गॅसवरती मी आता हे ठेवून देणार आहे, म्हणजे सतत याला हलवत बसावं नाही लागणार. हा सोमवारचा व्लॉग आहे आणि 5 वाजता मी कामाला लागले होते की घरातील बाकीची कामं आणि हे लोणी काढण्याचं काम. आजच मला हा ब्लेंडर रिसीव्ह झाला आहे आणि आजच मी याचं उद्घाटनसुद्धा केलेलं आहे. आज संध्याकाळचा स्वयंपाक नव्हता, कारण मी निघाली आहे रियाच्या बड्डेसाठी. हे बघा, अशा पद्धतीनं तूप रेडी आहे आणि या तुपामध्ये हे लोणी कडताना तुळशीचं पान टाकलं जातं, खाऊचं जे पान असतं तेही टाकलं जातं.
तर तुम्ही पाहिलं जो काही फिलिप्सचा हा हँड ब्लेंडर मी मागवला, याचं उद्घाटन केलं मी आज. आणि बरं का मैत्रिणींनो, thank you so much की मला तुम्हीच कमेंट केली होती की ताई तू मिक्सरवर जे काही लोणी बनवते त्याऐवजी हे हँड ब्लेंडर घे आणि त्याने बनव. आणि आम्हाला हे माहिती होतं, पण उगाचच आम्ही टाळाटाळ करत होतो, असं वाटायचं उगाचच कशाला खर्च. तर हे 2095चं आहे, आम्हाला हे 1600 रुपयाला मिळालं आणि खरंच युजफुल आहे हे. अगदी खूपच कमी वेळात आणि छान लोणी निघालं. तूपही दाखवलं मी तुम्हाला. आणि आता मी अशी छान तयार होऊन निघाली आहे रियाच्या बर्थडेसाठी. आणि रिया कोण तर कल्याणीची मुलगी. तुम्ही तिच्या व्लॉगमध्ये डिटेल तिचा बर्थडे व्लॉग बघालच, त्यामध्ये दिसेलच. पण मी थोडक्यात दाखवते की आम्ही निघालो आहोत बर्थडेला, तर मी शेअर करते काही तिच्या बर्थडेचे क्षण. तर चला निघूया. 7:30 ते 8 या दरम्यान बोलावलंय, तर 7:30 वाजून 10 मिनिटं इथंच होत आहेत, निघूया. चलो.
चला. ते तिकडे कोण ठेवले चॉकलेट? अजून एक, अजून एक.
कधी?
मग हे पण आता खोलशील हा? Happy birthday birthday.
नाही.
तिला विचार ना, मला ओळखलं का?
हा, मला ओळखलंस तू? हा, विसरली नाही?
जेवायचं आता.
कसली हलकट आहेस ग.
रिया, प्रीती झालं.
ताई, एकदम सावकाश, खूप हेवी येतो. मगाशी माझ्याकडे पडायला लागला होता. चालू का बाबा?
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy
special guest आलाय. हे आमचं स्पेशल गेस्ट आहे. हा.
अति होते आता हे.
तुम्ही
भांडण होत नाही भांडण होत नाही कोणाच्या.
उद्यापासून अजून नवीन कमेंट. हिला ओळखलं का?
ही कोण आली? ही कोण? ही कल्याणीची बेस्टी.
ही तुमची जुनी मैत्रीण आता बाहेर गावी गेली होती, आता आली.
नाही, आम्ही ना भांडलो होतो, आमच्यात कडाक्याचं भांडलो. 9:15 होत आहेत आणि आम्ही आलो आत्ताच. रियाचा बड्डे छान झाला. मुळात म्हणजे जे मी गिफ्ट दिलं रियाला ना, ते खूप आवडलं तिला. तिची आवड मला माहिती होती, कारण जेव्हा केव्हा ती माझ्याकडे येते तेव्हा प्रितीशचे कलर शोधत बसते आणि प्रितीशला माझ्या कोणतीही गोष्ट जाग्यावर ठेवायची व्यवस्थित सवय नाही आहे. म्हणजे कितीही सांगितलं तरी त्या सगळ्या वस्तू गायब असतात. तर म्हणून हाच विचार करून तिची आवड लक्षात घेऊनच मी तिला गिफ्ट दिलं होतं. तर चला, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडेच एंड करते. उद्या भेटेन पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.